नीट उभार की दिसाय पाहिजे का मोबाईल मध्ये.
नमस्कार हो.
नमस्कार.
आणि आपण जत्रेला एक्का घेऊन आलाय?
होय होय.
बर, बैलगाडी आणलाय का घोडा आणलाय?
घोडा आणलंय ना दो.
बर बर. आणि आपलं नाव काय?
शिवाजी पांढरे.
गाव?
शिंगणापूर.
आणि बैल आणलाय का घोडा आणलाय?
घोडा आणलंय.
बर, कोणचा घोडा आहे?
हो का, ह्यो आहे.
बर बर.
घोडा आहे.
घोडा का एकाला बरं चाललाय का?
होय होय, बरं चालला.
बर बर बर, चालते चालते. आता आता सध्या कुठं आहे तुम्ही?
सध्या आता आम्ही चिंचणीत आहे.
चिचणी मायकामध्ये आहे. व्यवस्थित घोडा आलाय?
होय, व्यवस्थित आलाय.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे, चालते, धन्यवाद. मालक नमस्कार.
नमस्कार, बोला.
आपलं गाव कुठलं?
टिपकेळी.
टिपळीच आहे का? बर, तालुका जत, जिल्हा सांगली. आपलं नाव काय?
नरेश कारंडे.
बर, ही बैलजोडी आपलीच आहे? मग घरची आहे का विकत आणलेली आहे?
घरचा आहे, विकतचा आहे.
ही घरचं आहे? आपल्या घरच्या घरी झालं आहे?
घरचे गेले.
बर, मग यात्रेसाठी तुम्ही कुठेशी आलाय?
यात्रेसाठी चिंचणी मागायला.
चिचणे मायका कर्नाटकला आले, कर्नाटकमध्ये आलाय. मग किती वर्ष झालं तुम्ही येत आहे?
मी ह्याच वर्षी बैल घेऊन आलोय.
हां.
प्रत्येक वर्षी येतोय, पण बैल आणले नव्हते. ह्याच वर्षी आलोय बैल घेऊन.
बरं, आनंदाची गोष्ट आहे. धन्यवाद. दरवर्षी बैलांचा छंद करा, चांगली गोष्ट आहे. कारंडे मायावा तुम्हाला भरपूर देईल. आपलं नाव काय?
नरेश कारंडे.
कारंडे पाहुणं, आपल्या या चॅनलला थोडक्यात माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
यार मोरला गाडी कोण आहे या.
नमस्कार हो.
नमस्कार.
आपलं नाव काय?
धनाज पांढरे.
तानाजी पांढरे, गाव?
शिंगणापूर.
शिंगणापूर. बर, पांढरे पाहुणं, तुम्ही यात्रेसाठी आला चिचणीच्या.
होय.
मग किती वर झाली येत आहे?
4-5 वर झाली की.
4-5. स्वतः तुम्ही येत आहे का?
होय होय.
बर, तिथनं किती तारखेला हल्ला होता?
आम्ही 2 तारखेला.
2 तारखेला. मग आधीमध्ये कुठं मुक्काम केला का?
मुक्काम नाही, नॉनस्टॉप.
नॉनस्टॉप आलाय. बर बर बर, ठीक आहे ठीक आहे. बैलजोडी आपली काय विकत आणली?
आपली स्वतः घरचे.
घरच्या गाईला झालेली?
होय.
दोन्ही बी?
नाही, ही एक आणलेली.
एक आणलेला आहे, हे घरचा आहे.
आणि घर.
बरं, बैलाचा रंग कसा म्हणायचा?
खिलार.
काजले कसा म्हणायचा. बरं बरं, ठीक आहे. पांढरे पाहुणं, आणि कुठं जे बैलांना त्रास काय दिला का? माकोबाईन चांगलं आणलंय?
चांगला आणले.
बरं, आपल्या या चॅनलला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार हो.
नमस्कार.
आपलं नाव काय?
रावसाहेब शिवाजी पांढरे.
रावसाहेब शिवाजी पांढरे.
हां.
बरं, आता सध्या तुम्ही कुठं आहे?
आम चिंचणी मायकाच्या मध्ये देवा ह्याच्यात.
देवासाठी आलाय. मग जत्रेला बैलगाडी किती वर्ष घेऊन येत आहे?
जत्राला बैलगाडी एक 25 वर्ष झाली की.
25 वर्ष जात आहे.
होय.
बरं, बैल हेच आहेत का का बदली आदली केले?
नाही, वर्षाला बदली असते.
वर्षाला बदली घ्यायची विकायची.
हा, ते आहे.
मग आता हे पाऊंडाला बैल हे वजू आहे का हे वजू आहे?
शिव बैल पाहुणा.
हे वजू आहे. ही विकत घेतलाय घरचा आहे?
शिव पाच जत्रा केला की.
पाच जत्रा केले का? अरे वा वा वा. मग की वासरू असताना घेतलं होतं का?
हा, वासरू असताना.
कितीला बसलं होतं?
शिव 20,000ला घेतला.
20,000ला. बर, 25 वर्ष केलंय.
होय.
मग शेती करून हे नाद छंद बरा आहे.
हे नाद आहे, पहिल्यापासून आहे, आज्यापासून नाद आहे.
बर बर, नाद करत आलाय आणि सगळं आहे.
हा.
बर, आणि आता तुम्ही तिकडनं शिंगणापूरमधनं किती वेळातून पोचला इथे?
आम्ही 2 तारखेला हल्लो दुपारी 1 वाजता.
हां.
ऐनापूरला मुक्काम केला.
हां.
काल दुपारी आलो इथं.
म्हणजे एक एक रात्र एक दिवस गेला जत्रा यायला.
हां, जत्रासाठी.
आणि रिटर्न जाताना देवदेव करून जाताना?
एका दिवसात जातोय. सकाळी 5:30ला झोपली की संध्याकाळी 6 वाजता का जातो.
मग सकाळी 5ला झोपली म्हणजे संध्याकाळी 6 जाताय घरी, टॉप टॉप.
6 वाजता का आज थांबत थांबत घरी. होय होय.
बर, पाऊंडाला ही बैल ओझो आहे म्हणायचा.
हे पाऊंडाला जोरात.
बरं, आता काय द्यायची इच्छा आहे कसं कसं?
नाही, द्यायचं नाही.
नाही, घरी ठेवायचं.
हां, ह्यो घर.
बघा, चॅनलला सांगताय हे कायमपर्यंत बैल आहे तोपर्यंत हेच राहायला पाहिजे.
नाही द्यायचं नाही. नाही, ह्योच राहणार.
हां, बस बस बस. एकदा आपलं नाव सांगा.
रावसाहेब शिवाजी पांढरे.
आपल्या या यूट्यूब चॅनलला थोडक्यात माहिती दिल्यावर पांढरे पाहुण्यानं नमस्कार, धन्यवाद.
हरणी.
वर कर.
हरणी.
तुम्ही हरवा का असं त्याला वर करा. नमस्कार हो.
नमस्कार.
बर, ही बैल आपलीच आहे ते?
होय, आपले.
यात्रेला आलाय.
होय.
मग जोड तुमची स्वतःची आहे का वेगवेगळे आहे?
वेगवेगळे.
वेगवेगळे. हे आपल्या बैलाचं नाव काय?
चिताक्या.
आणि आपलं नाव पूर्ण?
गोट्या पांढरे.
हा,
गोट्या सुखदेव पांढरे.
गोट्या सुखदेव पांढरे, गाव?
शिंगणापूर.
शिंगणापूर. मग तुम्ही स्वतः सेपरेट बैल का आला नाही का पायरा करून आलाय?
पैरा करून आलो.
बर, आणि पैरा वाजा हे हे काय हिंचं?
हा हा,
बरं बरं, चालतंय. नमस्कार हो.
नमस्कार.
आपलं नाव काय?
बाळू पांढरे.
बाळू वडिलाचं?
पांढरे. बाळू उद्धव पांढरे.
बाळू उद्धव पांढरे. बर बर बर. आणि एक पांढरे पाहुणं ही बैल विकत घेतलाय का स्वतःच आहे?
विकत घेतलाय.
बर, कधी घेतलाय?
6 महिने झाले की.
6 महिने झाले. आणि एक कितीला घेतला?
50,000ला.
50,000ला. मग आता सेपरेट तुम्ही करून आलाय का पायरा करून आलाय?
पैरा करून आला.
बर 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 बर. आपल्या या यूट्यूब चॅनलला पांढरे पाहुणं शिंगणापूरवरून आलाय.
हा, शिंगणापूर.
मग तिकडनं किती माणसं आला गाडीमध्ये बसून?
4.
चौघ जण आला. मग व्यवस्थित गाडी आल्या?
व्यवस्थित झाले.
मग एक रात्र एक दिवस लागला.
हां.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे. आता माघारी?
माघारी 6 तारखे.
मग अजून बोनी तुमची व्हायची आहे ते?
5 तारखेला बोने.
5 तारखेला बोनी. आणि एक उद्या बोनी झाल्यानंतर किती वाजता हलणार आहेत ना?
6 तारखेला 6 वाजता.
6 तारखेला 6 वाजता घरी जाणार. मग अनेक तुम्हाला जोड घ्यायची इच्छा आहे का असंच पायरा करत येणार परत?
बघायचं पुढचं पुढं.
पुढच्या पुढचं आता ह्या जत्रा सांगायला पाहिजे ना देवाला.
आहे की, देव कसा आणेल तसं आहेच.
हा, मग पुढल्या वर्षी मी
देव कसा आणेल तसं आहेच. जत्रा तेवढी चुकवायची नाही.
पुढल्या वर्षी माझे माझे वैयक्तिक जोड घेऊन मी येणार.
ती काय बोलून सांगायचं नाही, आपण होईल तसं.
बर बर, त्या बी गाड्याला सांगायचं, कारण का अजून जास्त गाड्या वाढल्या पाहिजे त्या.
हा, वाढायचे दिवस.
हां, चांगली गोष्ट आहे, नाद केलेला हे. बरं बरं, इकडे कोण आहे का बघा बरं.
आहे की.
आपल्या या पांढरे पाहुण्यानं थोडक्यात माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
रघुनाथ चंदू पांढरे, शिंगणापूर,
गाव शिंगणापूर, तालुका सांगली.
जत, जिल्हा सांगली.
आपण आता सध्या या चिचणी मायाक्का यात्रेसाठी आलाय ना?
हां.
नाद आतापासून आहे का पहिल्यापासून करताय?
हे पहिल्यापासून आहे.
पहिल्यापासून. किती वर्ष झालं पहिलं हे तुम्ही घेऊन येताय?
3-4 वर्ष झाली.
3-4 वर्ष. पहिला अजून कुठं सर्व्हिसला होता का?
सर्व्हिसला पारले.
होता. मग अजून आहे का सर्व्हिस?
तेच सोडले.
सोडले का? बर बर बर. मग आता इथनं पुढं जत्रेला यायची इच्छा आहे?
यायची यायची यायची.
बर बर. हाय माया काय देणार तुम्हाला? जोड आहे का एकटे?
जोड आहे.
बर बर. घरचा विकत घेतला आहे का?
नाही नाही, घरचे जायचं.
घरची आहे का? आधी कोणाचा आहे?
अरे दोन्ही बैलांना उभा राहा. असं उभा राहा.
कासरा सोडून बैल जवळ घे. ते बी सोडा कासरा आणि बैल जवळ घे दोन्ही.
नमस्कार.
नमस्कार हो.
नमस्कार.
आपलं नाव काय?
अप्पासो संभाजी पांढरे.
आ?
अप्पासो संभाजी पांढरे.
आप्पासो संभाजी पांढरे, गाव शिंगणापूर.
शिंगणापूर. ये इकडचं.
बरं पांढरे पाहुणा, तुम्ही किती वर्ष झाले चिचणी मायकाला येत आहे?
आम्ही आज्या पंजापासून येतो.
जरा मोठ्यानं बोला.
आज्या पंजापासून येतोय.
आज्या पंजापासून, म्हणजे आजा पंजा आणि तुम्ही, म्हणजे तिसरी पिढी आहे.
होय. हां.
म्हणजे जवळजवळ एक 40 वर्ष झाले जत्रेला येत आहे.
हो. होय.
आणि ह्या लाईनीमध्ये आता बघितले तर बैल जरा तुमचे जरा टॉपची दिसते ते. मग घरचे आहेत का विकत घेतली, कसं कसं?
घरचे.
घरच्या गायला झाले ते. बरं, आता खिल्लार गाय किती आहे तुमच्यात?
दोन आहेत.
मग त्या गायला झालेलं हे वासरू दोन्ही बी.
हां.
आणि शिंगाच कसं काय, काय भानगड?
शिंगाला जरा लागल तर शिंग
शिंग करताना. मग आता ह्या जोडीची काय मागणी?
मागणी काय सध्या नाही, लई नाही.
द्यायची नाही ते. बरं बरं. ह्या बैलानं किती वर्ष जत्रा केल्या?
त्या बैलानं आता तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष. ह्या बैलानं
शेजारी तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष आहे. बरं बरं. आता ह्या लाईनमध्ये बघितलं तर मोठी मापात गाडीला बैल बरीच चालली असेल माझा अंदाज आहे. पाहुण्यानं आलीत खास. आणि एक शिंगणापूरमधनं तुम्ही किती वाजता हल्ला होता?
शिंगणापूरपासून दुपारी 1:30ला.
1:30ला. आणि एक मुक्काम कुठं केला का?
मुक्काम ऐनापुरात.
आयनापूरमध्ये. मग किती तास मुक्काम केला?
जवळजवळ एक रात.
जरा मोठं बोला.
एक रात.
एक रात्र मुक्काम, एक रात केला का पुरा अखंड? मग दुसरे सकाळ उठून आणि झोपल्या डायरेक्ट.
हां.
मग कृष्णकोया नदीला आला असाल.
हां, नदीला आला.
मग तिथं कसं काय पाहुणं कृष्णा नदीला येऊन नुसता नारळ फोडता का बैल धुताय?
नाही, बैल दोन आंघोळ करून काचोळी पुजून मग इकडे.
हां, नारळ फोडून हे सगळं बैलाची. मग इथं जत्रेत आल्यानंतर परत बैल धुताय?
बैल आज दोन आणली.
आज दोन आणली सध्या. म्हणजे त्या बी नदीला आंघोळ बैलाला घालायची, ह्या बी नदीला.
होय, ह्या बी नदीला.
आणि बैलाला मग गाडीचं ही किती, म्हणजे गाडी किती आहे? 4 आणि 8 भाग किती असतो, किती माणसं बसावं असं काय?
गाडी आमची 8 आणि
8 मग त्यात किती माणसं बसू शकतात?
7-8 बसते.
7 8 8 माणसं बसतील. आता किती जण आलाय तुम्ही?
आता आम्ही 9 जण आहे.
9 जण. मग 9 जण आलाय म्हणजे या देवाला पाय धुवायला 9 नारळ फोडा लागतात.
होय.
आणि बैलाचं
बैलाच.
2, म्हणजे असं जवळ 11 नारळ फोडा लागतात. आणि वैरण पेंड हे सगळं तयार करायला लागत्या.
होय.
म्हणजे थोडक्यात आपल्या या यूट्यूब चॅनल सांगा, म्हणजे लजगरी आणि ट्रॅव्हल्स आणि बारक्या पिकअप गाड्या आनंद खरोखर सांगायचं. तुम्ही आता किती वर्ष करताय?
आज्या पंजापासून.
आज्या पंजाबी 40 वर्ष करताय. मग तुम्हाला असं वाटत आहे लजगरी करून यावं, पिकअप करून यावं देवाला, बैलाची काय इच्छा झाली?
बैलाचा नाद आहे हो.
बैलाचा नाद, देवाला बैल करून पहिल्यापासूनच यावं असं.
पहिल्यापासून.
बर बर बर. आणि हे नाद असाच कडपर्यंत जनतेनं चालवावं का कसं कसं? आता बैल काय काय ठिकाणी नाहीत.
चालवा गेलो.
चालवावं तर बैल चालवलं तर शेती चांगली होणार.
होय होय.
बैल नसले ट्रॅक्टरनं काय?
ठीक आहे, मग आहे ट्रॅक्टर ट्रॅक्टर आहे.
ट्रॅक्टरनं रान चांगलं होत नाही, बरोबर? मग बैल असलं तर जत्रा होते, आरवाडी चिचणी होते. बरं बरं. आपलं एकदा नाव सांगा एकदा.
आप्पासो संभाजी पांढरे.
बर.
एकदा चांग भलं करा रे.
आपल्या या चॅनलवरती संभाजी पाहुण्यानं ही सगळी मंडळी बघा, हे सगळे शिंगणापूर, तालुका जत, जिल्हा सांगली, हे आपल्या पाहुण्यानं आणि थोडक्यात या सर्वांची थोडक्यात थोडक्यात माहिती घेतल्या. म्हणजे बैल जर असली शेती चांगली होती, जत्रा आणि अंगात ताकद राहते का नाही? हो मन राहते का नाही? कारंड्या लाडीचे चांगले, संत बाळूमामाचे चांगले. आपल्या या संभा पाहुण्यानं थोडक्यात आपल्या यूट्यूब चॅनलला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.